नमस्कार मित्रांनो, मी Hrishikesh Patil, Vyom Asset Management, तुमचाच म्युच्युअल फंड Distributor. तर गेले काही दिवस मार्केट खूप डाऊन चाललेलं आहे, त्यामुळे मला माझ्या क्लायंट हे मॅसेज करत आहेत की आपला पोर्टफोलिओ हा जवळपास एक वर्षापासून दीड वर्षापासून खूप निगेटिव्हमध्ये चाललेला आहे, नाहीतर not performing आहे. तर आपण आपले स्कीम चेंज करावी का, का रिडम्शन मारावे? तर मी यासाठीच एक खूप चांगला व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर तुम्ही तुमच्या डिसिजन नक्कीच चेंज करू शकता या व्हिडिओ बघून. तर म्युच्युअल फंड म्हणजे एक दोन वर्षाची गुंतवणूक नक्कीच नाही, तो दीर्घकालीन प्रवास आहे. त्यामुळे पहिल्या चार पाच वर्षातले चढ उतार हे तुम्ही डिसिप्लिननुसार जर झेलला तर फ्युचरमध्ये येणारे कंपाऊंडिंग ग्रोथचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तर ह्यासाठीच मी एक खूप चांगलं उदाहरण घेऊन आलेलो आहे. उदाहरण चालू करण्याच्या आधी तुम्हाला एक सांगू इच्छितो, ह्या कुठल्याही फंडचं रिकमेंडेशन नाही. जर तुम्हाला ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंड ॲडवायझरशी एकदा डिस्कस करावे आणि मगच तुमची इन्व्हेस्टमेंट चालू करावी. तर Franklin India mid cap fund हा एक डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव साली एन एफ ओ आला. आपण जर पंधरा डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून दहा हजाराची एस आय पी जर आपण चालू केली असती तर पहिल्या पाच वर्षामध्ये त्या फंडमध्ये आपली अमाऊंट इन्व्हेस्टमेंट ही सहा लाख दहा हजार असती आणि त्याच्या अगेन्स्ट फंड्स व्हॅल्यू हे जवळपास साडेपाच लाख रुपये असतं. तर मित्रांनो, ह्याचे प्रॉफिट प्रॉफिट नाही तर ह्याला साठ हजाराचा लॉस झाला असता आणि रिटर्न्स हे मायनस चार टक्के होते. तर हे बघून जर कुठल्या इन्व्हेस्टमेंटनं इन्व्हेस्टरनं जर ह्याच्यामध्ये एक्झिट नाही तर रिडम्शन मारलं असतं तर फ्युचरमध्ये होणाऱ्या खूप मोठ्या प्रॉफिटला तो मुकला असता. तर कसा? तर ही इन्व्हेस्टमेंट अजून पाच वर्ष जर त्यांनी चालूच ठेवली असती म्हणजेच दोन हजार तीनपर्यंत, तर बघा मित्रांनो, ह्या जे अमाऊंट इन्व्हेस्टमेंट बारा लाख दहा हजाराच्या अगेन्स्ट फंड्स व्हॅल्यू ही जवळपास पंचावन्न लाख रुपये झाली असती. ह्याचं प्रॉफिट हे जवळपास त्रेचाळीस लाख रुपये आहे आणि रिटर्न्स हे जवळपास साडे अठ्ठावीस टक्के पर इयर, त्याला सी ए जी आर म्हणतात.
ही इन्व्हेस्टमेंट जर अशीच चालू ठेवली असती तर पुढल्या वर्षात म्हणजेच टोटल पंधरा वर्षामध्ये जर दहा हजाराच्या एस आय पीचे अमाऊंट इन्व्हेस्टमेंट ही अठरा लाख दहा हजार असती, त्याच्या अगेन्स्ट फंड्स व्हॅल्यू हे ब्याण्णव लाख झालेले आहेत मित्रांनो. त्याचं प्रॉफिट हे पंच्याहत्तर लाखाच्या जवळपास होतं. ही इन्व्हेस्टमेंट जर अशीच चालू ठेवली असती वीस वर्ष तर वीस वर्षानंतर ही अमाऊंट इन्व्हेस्टमेंट ही चोवीस लाख रुपये झाली असती आणि त्याची फंड्स व्हॅल्यू ही मित्रांनो दोन कोटी ऐंशी लाखाच्या वर गेली असती. हे जे रिटर्न्स हे जवळपास एकवीस टक्क्याच्या आसपास सी ए जी आर असते. ही जर इन्व्हेस्टमेंट अशीच चालू ठेवली असती पंचवीस वर्षापर्यंत म्हणजेच दोन हजार अठरा साली मित्रांनो हे जर फंड्स व्हॅल्यू ही साडेसात करोडपेक्षा जास्त झालेली होती. ही इन्व्हेस्टमेंट अशीच तीस वर्ष जर चालू ठेवली असती तर हे जी इन्व्हेस्टमेंट फंड्स व्हॅल्यू ही सतरा कोटी अठरा लाख रुपये होती आणि अमाऊंट इन्व्हेस्टमेंट हे फक्त छत्तीस लाख रुपये होती. आणि हे जे आत्ताचं करंट म्हणजेच दहा जानेवारी दोन हजार सहा साली एवढं मार्केट पडल्यानंतर सुद्धा अमाऊंट इन्व्हेस्टमेंट अडोतीस लाख पन्नास हजाराच्या अगेन्स्ट हे जी फंड्स व्हॅल्यू ही तेवीस करोड रुपये आहे. तर ह्यावरून एकच कळतं की आपण मार्केटला नाही तर आपली पेशन्स ही आपली परीक्षा बघते. त्यामुळेच जर तुम्ही एका फंड्समध्ये जास्तीत जास्त वर्ष जर इन्व्हेस्ट केला डिसिप्लिननं तर तुम्हाला त्याचं कंपाऊंडिंग हे खूप चांगल्या प्रकारे मिळेल. अशीच माहिती आणि ह्याचेच मार्गदर्शन जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंट्समध्ये कनेक्ट्स म्हणून टाकावे, आमची टीम तुम्हाला नक्कीच कनेक्ट करेल. आणि व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर नक्कीच लाईक करावे. धन्यवाद.